आता वळूया सायंकाळच्या बातमीकडे एक नजर टाकूया राजकीय क्षेत्रावरील बातमीवर आमदार बच्चू कडू यांनी महायुतीला रामराम ठोकून महाशक्ती काढण्याच्या भूमिकेत दिसत आहे आगामी विधानसभा निवडणुकीत आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर लढणार अशी प्रतिक्रिया आमदार बच्चू कडू यांनी स्पष्ट केली आहे विधानसभेचे जे आहे तयारी सगळीकडे सुरू आहे तुम्ही महायुतीसोबत जाणार आहात की महाविकास आघाडीसोबत जाणार स्वतंत्र आणि कधी पण जागा आता जाहीर करू ना उद्या आमची संभाजीनगरला बैठक आहे बैठक झाल्यानंतर समोरच्या आता रचना करू कशा पद्धतीने समोर जात आहे आता महाराष्ट्र आहे त्यात काय नवल आहे त्यांनी लोकसभेत तसाच निर्धार केला होता सक्सेस झाले नाही महाराष्ट्र आहे ना गुजरात थोडा आहे हेतू चांगला असेल तर काही हरकत नाही का चांगल्या हेतूसाठी नियम तर कधी कधी त्यात काय विशेष आहे अशा किती जागा बडकवल्या काँग्रेसवाल्यांनी भाजपवाल्यांनी पण कधीपर्यंत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेची लिस्ट आता इतक्या लवकर काही फायनल होणार नाही पण मला असं वाटतं का उद्याची बैठक झाल्यावर समोरचं आम्ही सांगू कशा पद्धती हो काल अमित शहा बैठक घेतली पंचेचाळीसचा फॉर्म्युला देखील जागा आमची महाशक्ती आहे युती नाही ना आघाडी नाही सरकार हम बनायगे काल संजय राऊत असं बोललय की एकनाथ शिंदे यांचा एन्काउंटर लवकरच जनता करणार आहे संजय राऊत ते आता आकाशवाणी केंद्र आहे शिवसेनेचं त्यांना रोज बोलावं लागतं त्याच्यानंतर ते बोलत राहतात काहीतरी अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवरून जे आहे ते आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेला आहे विरोधक टीका करताना सरकारकडून कडून त्यांना दुतोंडी सापडत कुणाला अक्षय शिंदे वरून सरकार आणि विरोधकांमध्ये एकामेकांवर टीका सुरू आहे सरकार कडून त्यांना विरोधकांना दुतोंडी साप म्हणलं जात तर विरोधक या सगळ्या एन्काउंटरवर संशय मला त्याच्यातली काही कल्पना नाही आहे